भाजप शिवसेना युतीचा आता जोरदार प्रचार सुरू आहे, याची प्रचिती जी आहे ती काल आपल्याला आलीच आहे.
पण असं असतानाच काँग्रेसमध्ये मात्र उमेदवारी देण्यावरूनच आता सावळा गोंधळ असल्याचं चित्र सुरू आहे.
कारण चंद्रपूर, औरंगाबाद गटबाजीला उधाण आलं असतानाच रत्नागिरी, सिंधुदुर्गामध्ये मात्र गटबाजीची झळ जी आहे ती बसण्याची शक्यता आहे.
आणि hingoli त पक्षाचा सदस्य नसतानाही शिवसेनेच्या माजी खासदाराला उमेदवारी जाहीर करण्यात आली.
नेमकं काय आहे हा सगळा प्रकार पाहूयात.
युतीचा प्रचार सुरू, काँग्रेसचा गोंधळ मिटेना. 4 मतदारसंघात काँग्रेसच्या 12 भानगडी. चंद्रपुरात गटबाजीनंतर उमेदवार बदलला. hingoli त सातवांची माघार, औरंगाबादेत गटबाजी. भाजप शिवसेनेकडून प्रचाराला सुरुवात झाली असताना इकडे काँग्रेसमध्ये मात्र अजूनही उमेदवारीचाच गोंधळ सुरू असल्याचं चित्र आहे. निवडणूक जाहीर होऊन 2 आठवडे उलटले आहेत, पण अजूनही काँग्रेसच्या सर्व उमेदवारांची घोषणा झालेली नाही. त्यातच जाहीर झालेल्या उमेदवारींवरूनही गटबाजीला उधाण आल्याचं चित्र दिसतंय. काँग्रेसच्या उमेदवाराचा चंद्रपुरात सावळा गोंधळ पाहायला मिळाला. आधी विशाल मुत्तेमवार यांचं नाव घोषित होऊन ते मागे पडलं. त्यात काँग्रेसचे आमदार विजय वडेट्टीवार आणि प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण शिवसेनेचे आमदार सुरेश उर्फ बाळू धानोरकर यांच्यासाठी आग्रही होते. धानोरकरांनी काँग्रेस प्रवेशासाठी चव्हाणांच्या सांगण्यावरून आमदारकी आणि पक्षाचा राजीनामा दिला, पण प्रत्यक्षात उमेदवारी जाहीर झाली ती विनायक बांगडे यांना. त्यामुळे हतबल झालेले चव्हाण माझं कुणीच ऐकायला तयार नाही, त्यामुळे मला प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा द्यावासा वाटत आहे असं बोलून गेले.
Good morning sir.
कोण बोलतोय?
चंद्रपूरवरून बोलून राहिलो सर, राजूरकर.
हा बोला.
सर, विनायक बांगडेला तिकीट झाली सर जाहीर.
तर काय
सर, आपला कॅन्डिडेट शुअर आहे ना सर? महाराष्ट्रामध्ये अशी एकही जागा नाही सर, चंद्रपूरमध्ये शुअर आहे ना सर?
अहो तुम्ही जे म्हणताय तिकडे मुकुल वासनिकांशी बोलून घ्या, माझ्याकडून पूर्ण समर्थन आहे, पण काय त्या लोकांना समजत नाही.
साहेब साहेब, आम्ही पूर्ण साहेब, मी म्हणून नाही सर, विनायक बांगडे दीपक
मी तुमच्या बरोबर आहे, मी तुमच्या बरोबर आहे या सगळ्या विषयामध्ये, समजून घ्या.
मुकुल वासनिक काहीच नाही सर, तुमच्या पुढे काहीच नाही सर. तुम्ही पूर्ण महाराष्ट्र सांभाळता सर. मुकुल वासनिक.
हो, पण माझ्या इथे कोणी ऐकायला तयार नाही. खूप प्रयत्न केला, मी सुद्धा राजीनामा द्यायच्या मनस्थितीमध्ये आहे. जरा बोलून घ्या तिकडे वासनिकांना, सांगून द्या.
जिथे प्रदेशाध्यक्ष हतबल होत असतील तिथल्या मतदारसंघातल्या उमेदवारीसाठी बैठकांमध्ये काय काय झालं असेल त्याची सहज कल्पना येते. बहुधा पक्षश्रेष्ठींनी याचीच दखल घेत अखेर विनायक बांगडेंचा पत्ता कट करत सुरेश धानोरकरांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं. प्रत्यक्षात निवडणुकीचा विजय दूर आहे, पण उमेदवारांच्या बाबतीत मात्र अखेर अशोक चव्हाणांनी बाजी मारली.
त्यांना दुःख होते आणि ते म्हणतात दुसऱ्याला का बा तुम्ही तो विनायक बांगडेला सांगा फोन करासाठी.
तुम्ही हे करा, तो बाळू धानोरकरला तिकीट द्या. मला सांगा, बाळू धानोरकरचं काँग्रेसशी का देणं घेणं? प्रत्येक पक्षामध्ये राहायचं, सत्ता उपभोगाची, त्याच्यामधून संपत्ती तयार करायची आणि त्या संपत्तीचा वापर सर्वसामान्य काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना वेठीस धरण्यासाठी करत असेल आणि अशा उमेदवाराला जर तुम्ही काँग्रेसची तिकीट देत असेल तर तुमच्या पक्षाची प्रतिमा काय राहील याचा देखील विचार काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी करावयास पाहिजे होता.
रविवारी जाहीर झालेल्या नवव्या यादीत हिंगोलीच्या उमेदवारांची घोषणा झाली. धक्कादायक बाब म्हणजे हिंगोलीतून विद्यमान खासदार राजीव सातव यांच्याऐवजी उमेदवार जाहीर होईपर्यंत काँग्रेसचे सदस्यही नसलेल्या सुभाष वानखेडे यांना उमेदवारी देण्यात आली. नेमके सुभाष वानखेडे आहेत तरी कोण, जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. सुभाष वानखेडे हे माजी खासदार आहेत. 2009 मध्ये ते शिवसेनेच्या तिकिटावर विजयी झाले होते. 2014 मध्ये राजीव सातव यांच्याकडून वानखेडेंचा निसटता पराभव झाला. वानखेडे हे हदगाव मतदारसंघातून 2 वेळा विधानसभेवर निवडून गेलेले आहेत. 2019 मध्ये युती होणार नाही असं समजत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, पण भाजप शिवसेनेत युती झाली आणि वानखेडेंची अडचण झाली. आता काँग्रेसनं त्यांना उमेदवारी देत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. भाजप आणि शिवसेना यांच्यात हिंगोलीच्या जागेसाठी रस्सीखेच सुरू असतानाच काँग्रेसनं भाजप व्हाया शिवसेना असा राजकीय प्रवास करणाऱ्या सुभाष वानखेडे यांना उमेदवारी जाहीर करून राजकीय खेळी केली.
hingoli मतदारसंघात काँग्रेसने गरज म्हणून भाजपचा उमेदवार आयात केला आणि शिवसेनेकडे प्रबळ उमेदवार असतानाही बाहेरचा उमेदवार द्यायला अशी एक भावना निर्माण झाली. म्हणजे दोन्ही तसे hingoli जिल्ह्यातले नसलेले, लोकसभा मतदारसंघात इथं असलेले पण hingoli जिल्ह्यातले नसलेले उमेदवार झाले आहेत. एक हातगाव विधानसभेचे आणि दुसरे तर बाहेरचे असा शिवसेनेकडे ठपका ठेवायला लागले त्यांच्यावर. आणि मराठा वोटिंगचं डिवायडेशन मागच्या वेळी झालं होतं आणि आता जर दोन मराठा कॅन्डिडेट आहेत त्याच्यामुळे डिवायडेशन होणार हे साहजिकच आहे. इतर मतावरच या दोघांची मदार राहणार आहे.
इकडे औरंगाबाद मतदारसंघात काँग्रेसमध्ये गटबाजीला उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. उमेदवार देताना विश्वासात घेतलं नाही म्हणून पक्षाचा राजीनामा देत बंडखोरी करणाऱ्या अब्दुल सत्तार यांना काँग्रेस उमेदवार सुभाष झांबड यांनी सुनावलंय. आपलं नाव सत्तारांनीच सुचवलं, त्यामुळे त्यांनी विश्वासात न घेतल्याचं सांगू नये असा टोला हाणत झांबड आणि सत्तारांसाठी आपण माघार घ्यायला देखील तयार असल्याचं म्हटलंय.
उमेदवारी द्या. पार्टीने त्यांना ऑप्शन दिलं, पार्टीने दुसरं ऑप्शन दिलं का जालना नसेल लढताय तर औरंगाबाद लढवा. औरंगाबाद करता सुद्धा त्यांनी ऑप्शन दिलं, पण तरी आज त्यांना हे का वाटतं बंडखोरी करायचं हे मी नाही सांगू शकत, परंतु माझ्याकडून मी एवढंच सांगेल किंवा त्यांना आज जरी वाटत असेल की जालन्यातून लढायचं आहे आम्हाला, तरी आज पार्टी मी अशोकरावजीबरोबर बोलेल किंवा वरिष्ठांबरोबर बोलेल, आज सुद्धा आपल्याला जालन्याचं तिकीट बदलता येतं. किंवा त्यांना हे वाटत असेल जालना नाही लढवायचं आहे, औरंगाबाद लढवायचं आहे, मी जरी माझी उमेदवारी जाहीर झाली असेल पण ते जर औरंगाबाद लढवायला तयार असेल, मी माझी माघार घेईल, मी पार्टीला विनंती करेल.
औरंगाबादच्या उमेदवारीचा पेच निर्माण झाला असताना तिकडे रत्नागिरी सिंधुदुर्गचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांना मात्र पक्षाकडून अभय मिळाल्याचं चित्र आहे. सनातन संस्थेशी संबंधित असलेल्या बांदिवडेकरांची उमेदवारी रद्द करण्यात यावी अशी मागणी काँग्रेसच्या एका गटाकडून केली जात होती. पण बांदिवडेकरांबाबत सखोल चौकशी झाल्याचं सांगत त्यांची उमेदवारी कायम राहणार असल्याची घोषणा चव्हाणांनी केली. एकंदरीतच महाराष्ट्रातील उमेदवार ठरवताना काँग्रेसची चांगलीच डोकेदुखी वाढल्याचं चित्र आहे. चंद्रपूर ते रत्नागिरी काँग्रेसची गटबाजी चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळेच गटबाजीचं ग्रहण लागलेली काँग्रेस भाजप शिवसेना युतीचा पराभव कसा करेल हाच प्रश्न सध्या उपस्थित होतोय. त्यामुळे किमान आता तरी काँग्रेस नेतृत्वानं यावर गांभीर्यानं विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.